तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
वीस मे रोजी nashik लोकसभा मतदारसंघात निवडणूक होत आहे. त्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासोबतच कायदा आणि सुव्यवस्था तसेच सामाजिक शांतता कायम राखण्यासाठी nashik शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं निरनिराळे प्रयोग केले जात आहेत. nashik रोड जेल रोड परिसरातील कॅनल रोडवरील आम्रपाली झोपडपट्टी परिसरातून उपनगर पोलिसांनी पथसंचलन करून गैरकायदेशीर मंडळींना शांतता आणि कायदेशीर वर्तनाचा सूचक इशारा देण्याचा प्रयत्न केला आहे. उपनगर पोलिसांनी या भागामध्ये पथसंचलन संपन्न केलंय. विशेष म्हणजे या पथसंचलनामध्ये सहभागी झालेल्या आंध्र प्रदेशातील पोलिसांच्या अतिरिक्त तुकडीला पाहून नागरिकांनी काय झालं आहे, काय आहे असे प्रश्न विचारले असता आंध्र प्रदेश पोलिसांच्या तेलुगू भाषेतील सांतिगा उंडंडी या शब्दाचा अर्थ शांततेत राहा हा मराठी माणसाला उमगला आणि ज्याला जसा समजायचा तसा तो बरोबर समजला सुद्धा. शेवटी गैरकायदेशीर मंडळींना कायद्याची भाषा बरोबर समजते असं म्हणतात, तेच खरं. या पोलीस पथसंचलनामध्ये उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार आणि निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी पाचारण केलेल्या आंध्र प्रदेश पोलिसांच्या अतिरिक्त तुकडीचे तीन अधिकारी आणि सतरा अंमलदार सहभागी झाले होते. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.